एका बाउलमध्ये अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे, त्याचबरोबर हिरवं वाटण घेतलेलं आहे. या वाटणामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना यांचं मिश्रण आहे. त्याचबरोबर दीड चमचा मी आले लसूणची पेस्ट घेतलेली आहे, दोन चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे, एक चमचा तिखालाल घेतलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे काळा मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आता आपण एक चमचा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि तो त्यामध्ये घालायचा आहे. ग्रेव्ही होण्यासाठी इथे मी एक कप दही घेतलेला आहे, बरोबर एक कप आहे हे. त्याचबरोबर त्यामध्ये हिरवा मसाला घालत आहे, पुदिना आणि कोथिंबीर जवळजवळ पाव पाव कप आहे. हे घालून व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि ग्रेव्हीचं टेक्स्चर व्हायला पाहिजे असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता त्यामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे, मीठ राहिलेलं घालायचं. दोन चमचे इथे मी मीठ घातलेलं आहे बरोबर. त्यानंतर ग्रेव्ही व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि आता ह्याच ग्रेव्हीमध्ये आपल्याला चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेट करायचं आहे. एक किलो चिकन आहे. चिकन घालून व्यवस्थित आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात एक कप मालवणी वाटण घालून मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यानंतर आपण चिकन करणार त्यामध्ये आपल्याला वेगळी ग्रेव्ही घालायची गरज राहणार नाही. त्यामुळे असं व्यवस्थित आता मिश्रण एकदम एकजीव करून पाच ते दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. एका टोपामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. पाच ते सहा चमचे तेल आहे. त्यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे, आले लसूण क्रश केलेलं आहे ते घातलेलं आहे आणि त्यावर आता आपल्याला जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते ठेवायचं आहे. ते घालून घेतल्यानंतर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, असं छानपैकी परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता ही फोडणी खमंग होईपर्यंत अशी ढवळून घ्यायची आहे. व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर दहा मिनिटांसाठी असंच झाकण न ठेवता आपण शिजायला ठेवायचं आहे. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे, पण तरी पण चिकन अजून कच्चं आहे, थोडीशी ग्रेव्ही टाईप झालेली आहे. त्यामुळे पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला मंद आचेवर झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर चिकन एकदम तयार झालेलं असेल. चिकन मसाला एकदम इझी पद्धतीने तुम्ही असं बनवू शकता. ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.